माझ्या हत्येची सुपारी धनंजय मुंडेंनी दिल्याचा धक्कादायक आरोप मनोज जरांगेंनी केलाय. धनंजय मुंडेंनी माझ्या हत्येची सुपारी दिलेली, अडीच कोटींची डील, भाऊबीजेच्या दिवशी बैठक असे मनोज जरांगे पाटलांनी धक्कादायक आरोप केले आहेत. नमस्कार, मी बालाजी शिंदे आणि तुम्ही पाहताय Lokasha TV. Manoj Jarange Patil यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याचा खळबळजनक दावा समोर आला आहे. या कटासाठी अडीच कोटी रुपयांची सुपारी दिली गेल्याची माहिती समोर आली. या प्रकरणी जालना पोलिसांनी बीड जिल्ह्यातून दोन संशयित आरोपींना ताब्यात सुद्धा घेतले. आता या प्रकरणावर मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत थेट माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीररित्या आरोप केले. मनोज जरांगे म्हणाले की कालच्या घडलेल्या प्रकरणाबद्दल मला खराच मेसेज देणे गरजेचे होते. मी कालच मराठा समाजाला आवाहन केलं आहे की आपण शांत राहायचं. मी आजही मराठा समाजाला हात जोडून आवाहन करतो की तुम्ही शांत राहा, तुम्ही शांततेने घ्या, तुम्ही साधे साधे काम करा, अवघड कामे करायला मी आहे, मी आहे तोपर्यंत टेन्शन घ्यायचं नाही. मी मराठा समाजाला एक शब्द देतो की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला टेन्शन नाही. मी मेल्यानंतर तुम्हाला काय करायचे ते करा, पण मी आहे तोपर्यंत तुम्ही सर्वांनी शांत राहायचे. आपण सगळे त्यांचे डाव उघडे पाडले आहेत. मी माझ्या समाजासाठी लढणाऱ्यांसाठी खंबीर आहे. आपण बेसावध असतो तर ही घटना घडून गेली असती. असल्या वृत्तीचा नायनाट करावा लागणार. या राज्यातल्या मराठा समाजाला माझं एक सांगणं आहे की जितके मराठा समाजाचे राज्यातील नेते आहेत त्यांनी हा विषय गांभीर्याने घ्या. ओबीसी समाजाचे नेते, हिंदू मुस्लिमांच्या नेत्यांनी हा विषय गांभीर्याने घ्यावा. आज माझ्यावर वेळ आली आहे म्हणून तुम्ही मजा बघायची आणि तुमच्यावर वेळ आली की आम्ही मजा बघायची, आता हे नको. कोणाचं तरी ऐकून एखाद्याच्या जीवावर उठायचं, करणाऱ्यापेक्षा करून घेणारा अधिक जबाबदार असतो. आज माझ्यावर बितली, उद्या तुमच्यावरही बितू शकते. त्यामुळे ही घटना गांभीर्याने घ्या. आपल्याला असल्या वृत्तीचा नायनाट करावा लागणार, असे मनोज जरांगे यांनी म्हटले. मनोज जरांगेंनी या प्रकरणाचा सर्व घटनाक्रम सांगितला. मनोज जरांगे पुढे म्हणाले की आता घडलेला घटनाक्रम सांगतो. शंभर एक जण बीड आणि जालना जिल्ह्यातले सर्व पक्षाचे लोक असलेले होते. त्यामुळे जनतेच्या प्रशासनात खरं काय आहे हे सर्वांना माहिती आहे. बीडचा एक कार्यकर्ता किंवा पी आहे, तो या दोन पैकी एका आरोपीकडे गेला आणि त्याला सांगितलं की आपल्याला जायचे आहे आणि इथून सुरुवात झाली. पहिले त्यांच्याकडून खोट्या रेकॉर्डिंग बनवण्याचं ठरलं होतं. मग ते दुसऱ्या मुद्द्यावर आले की यांचा खूनच करून टाकायचा. मग तिसऱ्या मुद्द्यावर आले की आपण गोळ्या किंवा औषध घेऊन मग घातपात करू. मला मारण्यासाठी अडीच कोटींची डील बीडचा कांचन पाटील नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता आहे किंवा पी आहे. धनंजय मुंडे यांनी माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचे काम केले. बीडच्या कार्यकर्त्यांनी या आरोपींना परळीला नेले. तिथे एक मोठी बैठक सुरू होती. ती बैठक धनंजय मुंडे यांनी सोडली आणि यांच्याकडे गेले.
त्यांची वारंवार धनंजय मुंडेंशी भेट व्हायची. कांचन पाटील आणि धनंजय मुंडे यांची वीस मिनिटे बैठक झाली होती. मला मारण्यासाठी अडीच कोटींची डील होती. भाऊबीजेच्या दिवशी बैठक झाली होती. मला जुनी गाडी द्या, मी गाडीनेच ठोकतो असे आरोपी म्हणाले. घातपात करून माणूस राजकारणात मोठा होत नाही. धनंजय मुंडेंची अशी वृत्ती चांगली नाही असा मनोज जरांगे पाटलांनी आजच्या पत्रकार परिषदेत त्यांच्यावर गंभीर आरोप केला.